विधानसभा निवडणूक म्हणजे सर्वांच्याच ओठावर, म्हणजे एक तर नेता असू द्या, कोणता पक्ष असू द्या, कोणती युती असू द्या किंवा जनता असू द्या, सर्वांच्याच ओठावर एकच आहे की आगामी विधानसभा निवडणूक कोण बाजी मारणार, कोण जिंकणार. 2 ते 3 दिवस राहिले आगामी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला, 2 ते 3 दिवस राहिले व तसेच आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे प्रचार करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून चालणार नाही, कोणत्याही पक्षाला नाही, कोणत्याही नेत्याला नाही. त्यामुळे अगदी काही तास राहिले, त्यामुळे सर्व नेते, सर्व पक्षातील नेते, महत्त्वाचे नेते हे सर्व प्रचार करताना, जोरदार प्रचार करताना तुम्हाला दिसत असेल. सभा बैठकी सर्व होताना दिसतंय. आता हे सर्व होताना एक नवीन गोष्ट म्हणा किंवा एक नवीन बातमी जास्त जरा प्रसिद्ध होताना तुम्हाला दिसत असेल, ती कोणती? बॅग तपासण्याची. आता निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी बॅग तपासत आहेत. आता याची सुरुवात ही आधी झाली असेल, पण उद्धव ठाकरे यांची जेव्हा बॅग तपासण्यात आली तेव्हा त्यांनी व्हिडिओ हा शेअर केला, व्हिडिओ काढला होता, तो शेअर केला होता. म्हणजे संपूर्ण प्रक्रिया, बॅग तपासण्याची प्रक्रिया त्यांनी संपूर्ण रेकॉर्ड केली व तसेच आपल्या सोशल मीडियावर त्यांनी शेअर केली. शेअर करताना ते म्हणाले की तुम्ही बॅग तपासत आहेत, काही हरकत नाही, पण तुम्ही मोदी यांची बॅग तपासली आहेत का, अमित शहा यांची बॅग तपासली आहे का, की फक्त माझीच तपासताय? तर या प्रकारचं काही संभाषण तिथे झालेलं होतं, तो व्हिडिओ शेअर केला होता त्यांनी. तर सर्वांची बॅग तपासावी असं त्यांचं म्हणणं होतं. आता यानंतर जर आपण पाहिलं तर सलग 2 दिवस त्यांची बॅग तपासण्यात आली होती. आता जर आपण पाहिलं तर त्यानंतर अजित पवार, देवेंद्र फडणवीस म्हणा, पंकजा मुंडेताई म्हणा, सुप्रियाताई म्हणा, अमोल कोल्हे किंवा eknath Shinde यांच्यासुद्धा बॅग तपासण्यात आल्या. सध्या राज्यातील वातावरण, राजकीय वातावरण अत्यंत जास्त प्रमाणात तापलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी ह्या भरपूर झाल्या सुद्धा आहे आणि होताना सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. आता हे जे बॅग तपासण्याची गोष्ट आहे ही अगदी 2-3 दिवस चालणार, कारण 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक, आगामी विधानसभा निवडणुकीचं मतदान आहे, तसेच 23 नोव्हेंबरला निकाल आहे. त्यामुळे 2-3 दिवसच हे बॅग तपासणीचं जी गोष्ट आहे ती चालणार आहे. तर 20 नोव्हेंबरला अगदी 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे राज्यामध्ये कोणाची सत्ता येणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. महायुती असो, महाविकास आघाडी असो किंवा अन्य युती येते, कोण येतं, अन्य पक्ष येतो, याकडे सर्व जनतेचे, सर्व नेत्यांचे लक्ष आहे. तर वेगवेगळे आश्वासनं देऊन झाले आहेत, जे काही योजना घोषित करायच्या होत्या त्या संपूर्ण गोष्टी झाल्या आहेत. मग ते महाविकास आघाडी असो, महायुती असो किंवा अन्य युती, अन्य पक्ष असो, सर्वांचे आश्वासनं देणं झालेले आहे. आता फक्त 20 नोव्हेंबरला मतदान आणि 23 नोव्हेंबरला निकाल याकडे सर्वांची प्रतीक्षा आहे असं आपण म्हणू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, 23 नोव्हेंबरला कोणाचं सरकार येणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.